मग अचानक गादीवर
मारणार का तुम्ही?
मग दगडी बिगडी घालणार ना काय जे ना.
त्यांनी फोन केला नसता तर आमच्या दगडी घातल्या असत्या का?
हा मग विचारलं असतं तसं कसं आम्ही वस्तीत शिरू देऊ का?
हा, ती शेळ्या त्यांच्या त्यांना परत द्यायच्या आणि ते येल्या की त्यातले दोन करड झाले की त्यातले एक आपल्याला, एक मालकाला असं द्यायचं.
एक त्यांना.
ते पोट भरायचं, नाही तर मग दुसरं नाही काय उद्योग, तर दुसरा काही होत नाही आम्हाला.
तुम्हाला जमीन पण नसेल ना?
काय नाही, काय नाही.
त्याच्यात काय त्यांना गावणार आहे? काय सोनं काय पैसे तर नाही गावणार ना.
आमच्या वडिलांचं.
कुठलं?
पाली, याला पाली.
पाली ते राजगड किल्ल्याच्या तिथं.
हो.
तिथलं माहेर आहे तुमचं?
हा, तिथलं माहेर आहे आमचं. आता वडील ते धुळेवर राहायला आलतं मागून.
हा.
खुद्दी गावची आहे आमची.
आणि दोन माणसं पाहुणा रावणा येणारच, त्यात आम्ही काय कसं भागवायचं?
बरं, आता रॉकेल मिळत नाही, मग तुम्ही चुली बिली कशा काय पेटवता?
हे गबाळ ठेवायचं गोळा करून.
सगळी होती.
तुमची घरदारणात होती का त्यावेळेस?
हा?
पाण्यात गेली का घर?
हा, गेली गेली, पाण्यात गेली आमची घर.
दिवस उजाडला आणि मी प्रवासाला सुरुवात केली. Pune, पानशेत, वरसगाव असा प्रवासाचा मार्ग होता. आजची भटकंती आहे 12 मावळांपैकी एक असलेल्या मोसे खोऱ्याची. मोसे खोरे हा स्वराज्याचे पहिले सेनापती असलेल्या वीरबाजी पासलकर यांच्या वतनदारीचा भाग. वाटेमध्ये आपल्याला स्वराज्यासाठी पहिले बलिदान देणाऱ्या या वीर योद्ध्याचे स्मारक लागते. वीरबाजींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झालो आणि पुढील प्रवासाला लागलो. वरसगाव धरणाला वळसे घालत मी धरणाच्या शेवटच्या टोकाच्या शोधात निघालो होतो.
वरसगाव जलाशय कित्येक गावांना आपल्या उदरामध्ये सामावून घेतले या जलाशयाने.
धरणाच्या उशाला असलेल्या तव गावामधून मी डोंगर चढायला सुरुवात केली.
हे बघा, खाली Varasgaon Dam आहे आणि इथे समोर या डोंगराच्या खाली तवगाव. आणि हा डोंगर चढून आले वरती आणि इथेही 6 घरं आहेत. आता ही काही काही जुन्या घरांचे अवशेष दिसतील. म्हणजे ज्यावेळेस Varasgaon Dam झालं त्यावेळेस खालची गावं इथे ती घरं विस्थापित झाली होती वरती. म्हणजे यानंतर त्यांचं पुनर्वसन झालं, मग ते इथली घरं सोडून पुन्हा जिथं पुनर्वसन झालं त्या ठिकाणी गेलेत. मावशी नमस्कार.
हो.
तव मग वाडी आहे काही?
वरती येत ना घर काय वरदार हो.
कुठं दर्यावर म्हणजे
हो, वर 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 दार आहे ना हो तिकडं.
मग खालतून गावातनीच जायचं का?
हा खालूनच रोड आहे ना, त्या रोडने जायचं.
इथं किती घरं आहेत?
तिथं वरती आहेत 3 आणि इथं येतं 2,
5.
असे 6 घर आहेत तशी.
वरती माहिती दिसत आहे ती का?
हा, हे काय dhangar samaj आहे आणि आदिवासी आहे, ते dhangar samaj आहे. ते पाणी बंद केलं असतं तिने का?
मावशींच्या सोबतीने आम्ही या वस्तीतून फिरायला सुरुवात केली.
इथं घर आहे का तुमचं?
हा, तिकडे तिकडे आतमध्ये. हे. असली आमची घर आहेत.
बाबून
हो, या अशी मोडकी तुडकी घर आमची.
त्याच्यात काय त्यांना गावणार आहे? काय सोनं, काय पैसे तर नाही गावणार ना.
पैसे नाही, तुम्ही कसे राहता ते बघायला आलोय.
हो हो, नाही.
काय गेलं?
त्या जंगलात वाघाच्या रानात.
वाघ येतो का?
वाघ कुठले? हा मग.
मग
वाघ नसेल, बिबटे असतील.
हो, दिपटेच, आम्ही त्याला वाघ म्हणतो.
बिबट्या त्यालाच म्हणतात वाघ.
बकऱ्यांना पकडतात का?
हो.
बकरी, गुर, कुत्री.
पाण्याची बाटली आहे तिकडे पाणी.
किती माणसं आहेत राहायला इथं एकूण?
हात लावून नको माझे.
गप्प आहे. कशाची मला बघून द्या.
शेती इथला नाही बाबा, त्याचा नका फोटो काढू, तो तिकडला आहे
ताकाची बाटली आहे नको.
लांबचा.
किती माणसं आहेत राहायला इथं?
सतत आहे आता, म्हणजे जिकडे तिकडे जाते हो माणसं.
रानात जात्यात
कामाला गेली तर नाही तर म्हणजे इथं आहे तर बघा.
ते बापा माणूस.
10-12 आहेत.
हा, पण आता कामाला गेलीत ना निघून. तुम्ही आला नाही दांड नव्वद.
ह्या रस्त्याला कुठं गावच दिसत नाहीत.
नाही ना.
वरती आहेत त्या रस्त्याला 2-3 घरं इथं खाली आहेत.
मला पियाला पाणी
ह्यांची वस्ती त्या बाजूला आहे आणि पाशीरकरांची वस्ती वरती आहे.
जागी जागी तिकडे इकडे वरती कोण नाही.
गाडी जाते.
तुम्ही दोनच मैल आहे का इथं?
नाही,
आम्ही 5-6 जणी आहे, पण ते आता घरी नाही.
पण आता आता कामाला गेलीत निघून, आमचं गेलेत कामाला.
एक चादर दे रे यांना आणि एक त्यांच्या घरी देऊया.
काय?
कामाला तिकडे तिकडे जातात.
मी असाच फिरत असतो, आपली लोक कुठं राहतात, कोण काय, बाकी काय का सरकारचा माणूस नाही कोण.
हा. होय का?
<laughs> त्यामुळे घाबरू नका.
सरकारचं जरी असलं तरी गाय गरिबांची सोय करावी तर त्याचा उपयोग असतो.
हो हो. हा.
खरंय.
आता हे धरण किती आहे, तिथून पाणी आम्ही इथं डोंगराने आणायचं वर
दोन.
डोक्याने
डोक्यानी. आता हे पाणी यंदा आम्हाला आले,
ह्या वर्षी आले पाणी.
ह्या वर्षी आलेले.
आता आले.
बापरे.
नाहीतर तिथून पाणी मग आणायचं खालून धरणाचं.
आता एवढी बकरी वगैरे दिसतात, म्हणजे दूध घरीच का?
हा, कसं आता आता घर
दूध घरीच असतं. दूध किती आहे आता उन्हाळ्यात, मग दूध नसतं.
बाजारपेठेला कुठं पानशेत?
हा,
मग गाडी ST येते का इथं?
हा, पानशेत. चालत
चालत.
चालत?
हा, कुठं गहू कुठं नाही तर चालत.
चालत जायचं, चालत जायचं.
काठी घेऊन दे म्हणजे कोणी म्हातारी म्हणे.
<laughs> दे दे.
खाली कामावर पोरं
कामावर गेल्यात. आणि या सगळ्या घरात नाही राहतात का? त्यांना दे रे बिस्किट ते.
त्या त्या घरात नाही सगळ्या वस्ती आहेत आणि काही मोकळी नाही तर कोणची. आता तरी ते येऊन जाऊन असतील ना सगळी जण.
आणि शाळा बिळा पोरं आहेत का इथं?
बारीक पोरं एकच आहे, ते जाते तेवढं.
कुठं शाळेत?
हा हा.
खाली गावामध्ये का?
घर आहे गेली कामाला खाली.
कामाला कुठं जातात?
ते डोंगर आहे ना ह्यो, ते डोंगर चढून पडेल जायचं त्या बाजूला.
हां, ते पानशेतकडे कामं चालू आहे तिकडं.
हा, तिकडं जायचं.
पार्टी कोशिमघर डायरेक्ट हेतू खालीच आहे का?
कोशिमघर आहे इकडं. हा, ते कोशिमघर आणि मग खाली जायचं असा रस्ता आहे तिथं कामाला, आणि तिथं तेवढीच जागा चढून वर इकडे यायचं.
हा डोंगर चढून पलीकडे गेलं की पानशेत भाग आहे पलीकडल्या साईडला.
ते मार्ग आहे मग ते पालखी घरात नाही ना
आणि तिकडं कामं काय करतात
पार्टीवाल्याचं.
पार्टीवाल्यांकडं?
हा
हा, ते कोशिमघरला तो डोंगर फोडलेला आहे तिथे.
हा, तिकडे जाते.
हे ह्या घरातले, ह्या घरात कोण आहे ह्या?
म्हातारी आहे ना, म्हातारी आहे.
हा हा, बरं आहे बरं आहे.
काय बरं बरं आहे का?
इथं येऊ का बाहेर येऊ का इथं?
नाही नाही, थांबा तिथंच.
थांबा, येता येता
काय करताय?
तास लागत.
काय नाही, बरं आहे. तुम्ही ओळखलं पण मी नाही ओळखलं.
बरं आहे. कोशिमघर म्हटला ना पलीकडे, मग हे जवळ येतं त्याच्यावर.
हा हा हा. पड्याल कुशमघर कांबिकी.
मी पार ह्याला गेलोय गारजाईवाडी तिकडे.
हा, गारजाईवाडी कुठं आली?
घोल घोल
हा हा हा, गोलदाप सर गारजाईवाडी. हा, तिकडं आलं.
चला खाली येत आहे काय थांबताय?
त्यांच्याकडे जायचं ना. गेलं का बकऱ्यांकडे?
हा, काहीच नाही.
आजी.
काय नाही.
तुम्ही कुठं कामावर चालला?
काय
तर खाली पवारच.
काय काम?
जनाबाई नाही
हा, म्हातारी.
म्हातारं का म्हातारी?
कोण होतं पण तीच होती.
नाही, इकडे वरती ये.
काम काय करता?
काय नाही असंच.
कुणाच्यात काम
असं लागन तिथे जायचं, नाही तिथे काहीच नाही.
असंच म्हणजे काय फक्त असा म्हणजे बसता का फक्त?
माझाच नुसता लय फोटो काढून येत आहे हा तुम्ही. मग काय तर काम नसले बसायचं असं घरी. काय काय इकडे तर 300 350 काही जागी
काय रोज असतो? जेवण आपलंच.
सगळं सगळं.
300
पार्टीवाले आहेत का?
रुपये. ते तुम्हाला घालवलं, ते मला सांगितलं होतं, मला सांगितलं फोन करून, घाबरू नकोस, दोन पोरं आली नाही नाही तर घाबरशील पिटून लेवशील त्यांना.
फोन आला का त्या पवारांचा?
हा
हा, गणेश
गणेश पवार.
हा, त्यांनी फोन करून सांगितलं मला लगेच. म्हणलं बेऊ ना.
मला वाटलं त्यांचाच आवाज आला का झाला म्हणून म्हणलं.
घाबरता का तुम्ही बाहेरचे लोक आले?
मग काय तर ठोकून पुरी करू आम्ही.
घाबरलं म्हणजे काय करणार?
हा,
मग अचानक आल्यावर मग दगडी बिगडी घालणार आहो ना, काय जे आहे ना.
मारणार का तुम्ही? त्यांनी फोन केला नसता तर आमच्या दगडी घातल्या असत्या का?
हा, मग विचारलं असतं तसं कसं आम्ही वस्तीत शिरू देऊ का? पवारांचा फोन आलाय जाते.
असं झालंय का कधी? काय चोर बीर आल्यात का?
नाही नाही.
नाही,
मग कसे काय घाबरता कसे काय मग?
किती वाजता
कमी लोक आहेत आपले, कोण येईल फसवून बिसवून.
इथून मागं काय होतं, इथून मागं आपलं रान मोकळं होतं नाही का सगळं.
रान होता.
रस्ता, हा रस्ता आलेला.
पार्टीवाल्यांमुळे जरासं हेच झालंय ना.
हा, दबावच ना.
पार्टीवाले.
बाहेरच्या व्यावसायिकांमुळं स्थानिक जे आपले डोंगरदऱ्यात राहणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये पण भीतीचं वातावरण आहे.
पाली आमचं गाव आहे खुद्दी पहिलं, आमच्या वडिलांचं पाली, येलं पाली.
कुठला कुठला? पाली, ते राजगड किल्ल्याच्या तिथं, तिथलं माहेर आहे तुमचं?
हो पाली. हां, तिथलं माहेर आहे आमचं. आता वडील ते धुळेवर राहायला आलतं मागून, पण खुद्दी गावची आहे आमची पाली.
हां, पाली.
हां, पाली
तिथं आहे का तुमची वस्ती आता?
आहे ना, आहे ना, बाचा आहे.
आहे ना, भाचा आहे का?
हां, भावाचा मुलगा. एवढी
बाकी खासरं वगैरे, भात शेती?
काय नाही, काय नाही, काय नाही, असं काहीच नाही.
भात शेती काहीच नाही? मग खाताव काय?
हां, अजून काय?
विकत आणून? रेशनिंग मिळतं का?
हां, मिळतं.
कुठून?
आडमाळ हे पडेल आहे बघा गावात तिथे.
मग पलीकडे जायचं कशाने?
नाही, तू आणून देतो जागेवर.
इथं आणून देतात का जागेवर रेशनिंग?
जागेवर आणून देतो.
काय गावाचं नाव आहे त्या?
आडमाळ, आडमाळ.
आडमाळ. तुम्ही मुळशी तालुक्यात येता का वेल्हे?
नाही, आम्ही इकडं मुळशी.
मुळशीमध्ये आहे ना? चला येऊ का मग?
पौडा म्हणा, पौड.
पौड.
हो, काय आमचा कार्यक्रम काय असेल आपला हे पौडला.
हा का?
इकडं येलेलं नाही, येलेलं नाही. ही दारेवली तिकली ती मोर्चात गेल्यात, ही ना आम्ही नाही मोर्चात, आम्ही इकडं.
तर ते साईवी का?
सायू.
हा, तिथं कामाला
हा, हानमघर.
हे साई हिकुलं.
सायू ओळखतो मी.
हा, मग तिथून इकडे येत्या काम करून ते यायच्या संध्याकाळी.
अलीकडं अलीकडं.
चालत जायचं आणि चालत यायचं, गाडी नाही, घोडं नाही, काय नाही.
कामाव पार्टीवाल्यांकडे कामाव का?
हो.
हा, पार्टीवाल्याचे गड्याला आत्ता झाल्या 500, नाही तर 200 रुपयामध्ये मरत होती अजूनपर्यंत.
गडी माणूस
गडी माणूस पण बाई माणूस पण, बाईला 100, गड्याला 200.
अख्ख्या दिवसभर राबायचं.
दिवसभर ऊन नाही बघायचं आणि ताण नाही बघायचं, राबायचं. अशी ही तर आहे आमची इकडे. काय इकडं डोंगरात, पण आता आल्या दिवस ते काढणंच भाग आहे.
पण तरी पण
हे थोडं युनिक केलं असं, खाली एखाद्याला वाटून तुटलंय नाही का?
जास्त हाईटला नाही गेले त्यांनी हवेमुळं.
मला वाटलं दोनच घर आहेत वरती.
नाही, म्हणजे सहा घरी आहे. गेल्या तर इथे उद्योगच नाही ना कशाचा. गेलं. कधी आला तर घेऊन ओळख ठेवा.
ओके.
अर्धलीन अर्धलीन त्या वळी ते अजून काय त्याचं येत नाही, एक तेवढं एवढं झालंय.
अर्धलीनी अर्धली म्हणजे सांभाळलेल्या अर्ध्या परत द्यायच्या का त्यांना?
हा, ती शेळ्या त्यांच्या त्यांना परत द्यायच्या आणि ते येल्या की त्यातले दोन करड झाले की त्यातले एक आपल्याला, एक मालकाला, असं द्यायचं.
एक त्यांना. अच्छा.
ते त्याच्या पोट भरायचं, नाही तर मग दुसरं नाही काय उद्योग, तर दुसरा काही होत नाही आम्हाला.
तुम्हाला जमीन पण नसेल ना?
काय नाही, काय नाही, जमीन नाही, काय नाही.
इथे एकटेच राहता का?
नाही, इथं म्हातारा आहे ना माझं, म्हातारे आता तिथं बसलेला मुलगा आहे, आजारी आहे, म्हणजे दवाखान्यात जाऊन ये.
आहे. मुलगा आहे. हां, ते आजारी आहे का?
त्याचं घरी हे पानशेतला, मग काय चालतच जायला लागतं.
दवाखान्यात कुठं पानशेत म्हणजे चालत? तर जर असं अचानक आजारी पडलं काय झालं तर मग कोण
भाड्याने गाडी आणायची पानशेताहून,
ते किती भाडं घेतात?
200, 2000.
2000. हां.
हा, 2000 द्यायचे तेव्हा ते तिथून हिथं आणि हिथून तिकडं
आणि तुम्हाला रेशनिंग वगैरे मिळतं का?
मिळतं.
कुठून?
ते आडमाळ,
धरणाच्या पलीकडं गाव आहे ते का?
हा हा हा, ते आडमाळ तिथून ते माणसा पाठीमाग 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ.
आडमाळ. 2 किलो गहू, 3 किलो तांदूळ, एवढंच
हां, तेवढंच. आणि 100 रुपये भाडं द्यायचं आपण.
यायचं त्यांना.
हा, त्यांना भाडं द्यायचं 100 रुपये. आणि कायांची नाहीच पोरं यायचं धंद्याला तर त्यांचं मग धान्य मिळत नाही.
हां, म्हणजे घरातलं कोण कामाला असेल त्यांचं नाही देत.
नाही, त्यांची ती शिलीप निघत नाही ना, शिलीप काढायची तेव्हा ते धान्य मिळतं, नाही तर तसं मिळत नाही, बिनशिल्पाचं मिळत नाही.
हां हां, बरोबर.
आता हे पोराचे आहेत दोन बायका, ती एक आहे हिथं, मग ती घेते आणि मागची ती त्याच्याबरोबर आहे, असं आहे.
हां,
आता येते अगदी काहीच नाही, काही नाही,
दुसरा काय रोजगार मग तुम्हाला काहीच नाही? शेती नाही मग धान्य काय पैशाने विकत आणून खायचं,
विकत आणून खायचं. आता हे हे जर झालं एकाचे दोन झाले, बोकड झालं तर विकायचं, त्याचं धान्य भरायचं, असं आहे.
ते एखादं विकायचं.
आता 2 किलो आणि 3 किलो मध्ये रेशन मिळते, त्यात आम्ही 2 माणसं, पाहुणा रावणा येणारच, त्यात आम्ही काय कसं भागवायचं?
बरं, आता रॉकेल मिळत नाही, मग तुम्ही चुली बिली कशा काय पेटवता?
हे गबाळ ठेवायचं गोळा करून आणि ते मी पेटवायचं.
हा ना,
हे गबाळ ठेवायचं, पाऊस काढते आता ही फाटी भरून ठेवायची, गबाळ ठेवायचं, शेण गोळा करून ठेवायचं, त्याच्यावर कशी तरी पेटवायची.
अवघड आहे सगळं.
अवघड मग साधं अवघड नाही इकडं आम्हाला. मी गेल्या तालुक्यात होते ना तर बरेच, हा पहिले हे धरण झालं तसं आम्ही गेल्या पाबदापुढे आहे का माहिती?
पहिले वेल्ल्यात होता का? कुठं? हा, मी घिसरचा आहे.
होय घिसर, मग पाबदापुढेलाच मी होते या
ह्या पाब्याच्या तिथलाच याचं गाव, हिरपोडीचा आहे,
हिरपोळी.
हिरपुडीमध्ये कुडीतकरांच्या त्यांच्या घरातले.
कोडीतकर.
मग तिकडून इकडं आम्ही आलोय. मग एका माणसाने मला तिकडे नेली मोठ्या तालुक्यात.
हां
तर तिकडं त्यांनी तिथं बरेच वर्ष काढली मी. मग त्या मालकाने जमीन होती त्यात लावली झाडं. म्हणले आता मावशी तू कुठंतरी सोय कर तुझी, आता मी झाडं लावतो.
हां
तर म्हणलं लाव बाबा, आता तुझी जमीन आहे म्हणजे मला बोलता येत नाही. मग तिथून आम्ही ह्या गावचा एक माणूस आला, ह्या गावचा.
हां
तर म्हणला आता लय फिरलाव, आता चला आपल्या गावाला. म्हणलं तिथं येऊन काय खायचं, पाणी तेवढं आहे, दुसरं काय आहे, तर चला तुमची सोय होईल.
हां.
काय म्हणतात ना, जे अडाणी माणूस असतं त्याची ही तरा असते.
<laughs>
आता मुलं शिक्षणवाले असते तर त्यांना काहीतरी कळलं असतं.
मुलगा एकटाच आहे का तेवढा?
नाही तिघ आहेत बाळा.
हो का. पावसाच्या आधी असं सरपण जमा करून ठेवलं जातं. आणि खाली Varasgaon धरण.
आज सुट्टी होय, बारका आहे ती.
इथे साधारण 6 घरं आहेत. तर 6 घरांमध्ये 2-3 घरांमध्ये भेटलेत लोक आपल्याला.
गुड्डे, ए गुड्डे, ये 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 ये. गुड्डीला सांगा, गुड्डीला सांगा, कर म्हणा घरात.
त्याच कुत्री.
कुत्री.
कुत्री आणि ते रानचं ते काय त्याला म्हणतात कोळीस.
हा, कोळसिंद.
ते हा हा.
ते आहेत का इकडं?
आहेत.
ते अशा जुंडीने येतात ना?
हा हा, दुटीला पाच सहा असं असतात. मग सात आठ सात आठ भेटल्या ना तरी जाग्यावर असं हे करून टाकते त्या. म्हणून तर गवारी लागतो संग.
हा.
नाही तर तसं कुठलं कोण जाते, मोकळं रान आहे पण ते.
आजी तर बकऱ्यांकडे निघालेत. बकऱ्यांकडे गेलं नाही तर कोळशिंद मागं जे आपण गोप्या गावात गेलो होतो, त्या आजींनी सांगितलेला तो प्राणी, तोच प्राणी ह्या भागात पण आहे.
अंगणातील तुळस आपली आहे, पण अंगण आपले नाही बाळा. या एका वाक्यातून मावशी बरंच काही सांगून गेल्या.
हे माच अशाच पद्धतीचे बनवतात हा इकडं, असा आतमधून खड्डा बनवलेला त्याला.
पाणी प्यायचंय का तुम्हाला?
पुढील व्हिडिओ इथूनच खाली साधारण 30 ते 35 वर्षापूर्वी या धरणामुळे विस्थापित झालेल्या एका गावाचा असणार आहे. नक्की बघा.